<Abhisth1> दिंडीच्या स्वागतामुळे वातावरणात एक वेगळा जल्लोष पाहायला मिळाला शिवाय आझाद नायकवाडी जय यांनी पर पोवाडा सादर करून कोल्हापूरकरांचं लक्ष वेधून घेतलं

जिल्ह्यात कोल्हापुरात जलदिंडीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं सामान्य नागरिकांसोबतच राजकीय नेत्यांनी उपक्रमाचं कौतुक केलं गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी सर्व जल अभियानाला पाठिंबा दिला जलदिंडीच्या स्वागतासाठी काढलेल्या मिरवणुकीत त्यांनीही लेजींचा ठेका धरला